News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगर शहरातील आशा टॉकीज चौकात भरवण्यात येणाऱ्या टिपू सुलतान सेनेच्या नावे शरीर सौष्ठ स्पर्धेस राष्ट्रनिर्माण पार्टीनं विरोध केला आहे. ही स्पर्धा रद्द करण्यात यावी अशा मागणीचं निवेदन राष्ट्रनिर्माण पार्टीच्या वतीनं पोलीस अधीक्षकांना देण्यात आले आहे. महाराष्ट्र बॉडी बिल्डर मान्यतेने अहमदनगर डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डिंग आयोजित टिपू सुलतान सेनेच्या नावे शरीर सौष्ठ स्पर्धेचा कार्यक्रम भरवण्यात येत आहे. परंतु टिपू सुलतान हा क्रूर मुघल लुटेरा असून त्यानं हिंदू समाजावर अनगिनत अत्याचार केले आहेत. हिंदूंचे कत्लेआम करणाऱ्या व हजारो हिंदू मंदिरे पाडणाऱ्या, हिंदू महिलांवरती बलात्कार करणाऱ्या टिपू सुलतानच्या नावापुढे श्री नाव जोडल्यानं हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यामुळे नागरिकांच्या भावना दुखावतील अशा कार्यक्रमांना पोलीस प्रशासनानं प्रतिबंध घालावे अशी मागणी राष्ट्रनिर्माण पार्टीनं केली आहे.
आज सायंकाळी सहा वाजता आशा टॉकीज चौकामध्ये जो टिपू सुलतान सेना काढून या संघटनेच्या खाली शरीर सौष्ठवाची जी स्पर्धा भरती आहे, तर टिपू सुलतान नावाचा प्राणी कोण होता हे हिंदू समाजाला आणि सरकारला सांगायची गोष्ट नाही आहे. टिपू सुलतानची जी तलवार आहे जुल्फिकार, त्याच्यावर काय बरळ उकलेली आहे हे अख्ख्या जगाला माहिती आहे. तरी अशा टिपू सुलतानच्या संघटना काढून त्या टिपू सुलतानचं जर उदात्तीकरण होत असेल तर ह्या गोष्टीचा आम्हाला निषेध आहे. पोलीस प्रशासन अशा गोष्टीला कधीही प्रोत्साहन करू शकत नाही आणि पोलीस प्रशासनाने तो कार्यक्रम राबवू देऊ नये अशी आम्हाला पोलीस प्रशासनाला विनंती करायची आहे. अन्यथा तिकडं लॉ अँड ऑर्डरची कुठलीही घटना घडली तर याला पूर्णपणे जबाबदार हे नगरचं पोलीस प्रशासन असेल, स्थानिक चौकी असेल.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.